नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Vividha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी घेऊन आली आहे एक वेगळ्याच प्रकारचा व्हिडिओ. आपल्या घरात वास्तुशांत, ग्रहम, ग्रहयज्ञ यासारखी जेव्हा पूजा असते त्यावेळेला कणकेचे दिवे करावे लागतात. तर हे कणकेचे दिवे कमी वेळात झटपट कसे करायचे ते आपण बघूया. वास्तुशांतीसारख्या मोठ्या पूजा जेव्हा असतात तेव्हा घरात खूप गडबड असते आणि बाकीची पण बरीच कामे असतात. अशा वेळी ही आयडिया वापरून हे दिवे अगदी पटापट करता येतात. तर यासाठी आपण घेणार आहोत 2 वाट्या गव्हाचे पीठ. यात 10 छोटे आणि 1 मोठा असे 11 दिवे सहज होतात. तुम्हाला जर दिव्यांचा आकार मोठा हवा असेल तर तुम्ही कणिक जास्त घेऊ शकता. आता यात टाकूयात आपण 1 मोठा चमचा हळद. ही दिव्यांची कणिक बऱ्यापैकी घट्ट मळावी लागते, म्हणजे दिवे छान होतात, नाहीतर कणिक जर सैल झाली तर दिवे खाली बसून जातात. आपल्या घरात बाटल्यांची अशी छोटी व मोठी झाकणे किंवा लहान मुलांच्या औषधांच्या बाटल्यांना 5 ml 10 mlचे माप असलेली झाकणे असतात ती घेतली. कणिक मळून झाल्यावर त्याचे 10 छोटे आणि 1 मोठा असे गोळे करून घेऊया. आता कणकेचा गोळा घेऊन अशा प्रकारे झाकण दाबून आकार देऊन दिवा करून घेऊया. या पद्धतीने दिवा केल्याने दिव्याला छान बेस तयार झाला. आणि नंतर याला दिव्याचा आकार देऊया. अशा पद्धतीने पटापट दिवे होऊ शकतात.
दीप अमावस्येच्या दिवशीसुद्धा गूळ वेलची वापरून अशा पद्धतीनेच पटापट दिवे आपल्याला करता येऊ शकतात. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.